जळगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आज पहाटे भीषण आगीचा प्रसंग घडलाय. राधे कोल्ड्रिंक्स नावाच्या दुकानाला लागलेल्या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून लाखोंचे नुकसान झाले आहे. सुदैवानं सकाळची वेळ असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. आज सकाळी साडेपाचच्या सुमारास ही आग लागली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि दोन ते तीन मोठे स्फोटही झाले. हे स्फोट सिलेंडर किंवा फ्रीजमधील यंत्रणेमुळे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आगीची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. नगर परिषदेच्या अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आलं. मात्र पहिल्या टँकरमध्ये पाणी कमी असल्यानं आग नियंत्रणात आणायला वेळ लागला. नंतर शेगाव येथील अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाल्यावर शर्थीचे प्रयत्न करून पावणे दोन तासात आग आटोक्यात आणण्यात आली. आगीने पूर्ण दुकान बेचिराख केले असून नुकसानाची नेमकी रक्कम अद्याप स्पष्ट झालेली नाही. दरम्यान आगीच्या बातमीने परिसरात एकच खळबळ उडाली असून बघ्याची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवत गर्दी हटवण्याचं काम केलंय. या घटनेमुळे शहरात सुरक्षा आणि अग्निशमन यंत्रणेच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांनी टँकरमध्ये पाण्याचा अपुरा साठा असल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.